नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आता क्रिकेटमध्येही पदवीधर होता येणार. आता क्रिकेटमध्येही पदवीधर होता येणार आहे. होय, ही बातमी खरी आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशन लवकरच मुंबई विद्यापीठाच्या साहाय्यानं पदवीधर अभ्यासक्रम सुरू करणार आहे. या अभ्यासक्रमात खेळपट्टी तयार करणे, व्हिडिओ विश्लेषक, प्रशिक्षण, स्कोअरिंग, पंच यांसारख्या विविध विषय शिकवले जाणार असून त्यात तुम्हालाही प्रावीण्य मिळवता येणार आहे. एमसीएचे अध्यक्ष अजिंक्य नाईक यांनी याबाबतची माहिती दिली. येत्या जून जुलैमध्ये हा अकॅडमिक प्रोग्राम सुरू होईल. इमर्जिंग प्लेयरसाठीचा हा बँकिंग प्लॅन आहे, अशी माहिती अजिंक्य नाईक यांनी दिली आहे.
मागच्या वर्षी आम्ही क्रिकेट नॉलेज सेंटर म्हणून प्रोग्राम चालू केले होते. यावर्षी त्याचा हा भाग म्हणून आम्ही मुंबई युनिव्हर्सिटीशी बेसिक चर्चा केली की आपण एक प्रोग्राम रन करू शकतो का, जेणेकरून त्या मुलांना डिग्री मिळू शकते ग्रॅज्युएशनची. त्याचाच एक पार्ट म्हणून आमच्या अपेक्स काउन्सिलने डिसाईड केलं की आपण एक असा मुंबई युनिव्हर्सिटीशी एकत्र येऊन एक प्रोग्राम रन केला पाहिजे आणि त्याच्यासाठी आता आम्ही प्रयत्न, स्टेप्स घ्यायला सुरुवात केली. हा जर कोर्स सुरू करायचा झाला तर जून जुलै जे अकॅडमिक इयर आहे तेव्हा हा प्रोग्राम रन होणार. तर हे पुढचे 2-3 महिने करिक्युलम तयार करण्यात जाईल. आमच्याकडे जी की मुंबईचे इमर्जिंग प्लेयर्स आहेत, जे अंडर 19 असतील, अंडर 23 असतील, त्यांना कुठेतरी हा एक बॅकअप प्लॅन त्यांच्या आयुष्यासाठी असला पाहिजे, म्हणून हा आमचा प्रयत्न राहील पहिल्या फेज.